आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
यड्राव येथील रेणुकानगर अंगणवाडीमध्ये राष्ट्रीय पोषण महाकार्यक्रमास सुरुवात. यड्राव येथील रेणुकानगरमधील सर्व अंगणवाडीच्या वतीने एकत्रित 17 सप्टेंबर ते 16 ऑक्टोबर 2025 या कालावधीत होणाऱ्या आठवा राष्ट्रीय पोषण महाकार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. सदर आठवा राष्ट्रीय पोषण महाकार्यक्रमाचे उद्घाटन MPW Jadkar यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सदर कार्यक्रमात जांभळी बीटच्या पर्यवेक्षिका सौ MR पुजारी मॅडम यांनी मार्गदर्शन केले. तसेच यावेळी सदर कालावधीमध्ये होणाऱ्या कार्यक्रमामध्ये विविध उपक्रमाची माहिती देण्यात आली. यावेळी पोषण महा अंतर्गत अंगणवाडीतील चिमुकल्यांचा बाजारहाट हा उपक्रम घेण्यात आला. यावेळी सदर कार्यक्रमास नांदणी प्राथमिक आरोग्य केंद्राचे सुपरवायझर NY Kamble, Yadrav उपकेंद्राच्या ANM Kuchekar sister सौ सागरी मिस सिस्टर, यड्राव उपकेंद्राच्या CHO सौ प्राजक्ता माने, MPW Ganbawale तसेच सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा स्वयंसेविका, भागातील माता पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. सदर कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सौ रुपाली हळाळे यांनी केले. सदर कार्यक्रमाचे नियोजन राणे नलवडे यांनी केले, तर सौ मनीषा भोसले यांनी आभार मानले. जनकार्य न्यूजसाठी यड्रावहून उत्तम जगताप.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.